आहेत प्रत्येक जिल्ह्यातला जो काही आम्हाला डेटा मिळालेला आहे तो आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुपूर्त केलेला आहे तिथं स्क्रिनी होईल त्याच्यामध्ये सुद्धा काही असे आहेत जे पात्र ठरतील काही असे आहेत जे प्रथम चौकशीमध्येच अपात्र झालेले असतील हा त्यांनी एकदम सगळा जो रॉ डेटा आहे तो दिलेला आहे याला आम्ही बायफर्केट करण्याचा प्रयत्न हा ग्राउंड लेवलपासून पासून करत आहोत त्याच्यामुळे बऱ्याचशा याच्यामध्ये सुद्धा असतील ज्या कदाचित पात्र असतील पण कर ते डेटा मध्ये त्यांनी आम्हाला दिलेलं आहे त्याच्यामुळे क्रॉस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे काही आहेत जे अपात्र असतील आणि काही आहेत जे कदाचित पहिल्या मध्ये बाद झालेले असतील त्यामुळे कॅटेगरी वाईज काही असे असतील की ज्यांचं अकाउंट नसेल त्यावेळेला म्हणून त्यांनी त्यांच्या म्हणजे घरातल्या पुरुषाचा अकाउंट दिलेला असावं पण ती लाभार्थी कदाचित पात्र असेल त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या ज्या कॅटेगरीज आहे यानुसार स्क्रुटिनी होईल आणि मग त्याच्या बाबतीतला जो योग्य तो निर्णय आहे तो होईल मला आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगायचं आहे की पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येणार नाही त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय ना, होणार मुंबई गोवा हायवे बद्दल मुख, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची यांच्यासोबत आपली बैठक झाली मुंबई गोवा हायवे बद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत दा, आपली बैठक झाली निश्चित मंत्रालयामध्ये आणि नवीन निधी काही सँक्शन करण्यात आली कधीपर्यंत काम करू आणि साधारणपणे जो आपला इंदापूर आणि माणगावचा जो ट्रॅफिकचा विषय आहे तिथं बायपासचा जो नॅशनल हायवेचा रोड आहे याचं काम अद्याप सुरू झालेलं नाहीये आणि साधारणपणे त्यांना आता वर्क ऑर्डर दिलेली आहे त्यामुळे पावसाच्या नंतर त्या कामाला गती येईल आणि दीड दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ते काम पूर्ण होण्याचं त्या ठिकाणी त्यांनी नियोजित केलेलं आहे पण तत्पूर्वी तिथली जी ट्रॅफिकची समस्या आहे ती सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण चार पाच ठिकाणना पर्यायी मार्ग काढले होते म्हणजे मोरब्यापासूनच एक असेल किंवा इंदापूरपासूनच रुद्रवली पर्यंतचा एक पर्याय असेल आणि या सर्व भादाव पासून एक असेल असे आपण एक चार पाच पर्याय काढले होते आणि त्याला नॅशनल हायवे चे पैसे येण्याची वाट न बघता राज्य हे आपल्या खर्चातून त्या ठिकाणी हे बावीस कोटीचे अंदाजपत्रक आपण केलेले आहे आणि त्याचं टेंडर प्रोसिजर हे आपल्याला पुढच्या कालावधीत झालेली पाहायला मिळेल आणि त्या कामांना गती देऊन दोन अडीच वर्ष जे बायपासचं काम व्हायला लागणार आहे तत्पूर्वी ही ट्रॅफिकची जी तिकडची कंजेशनची समस्या आहे ही सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण ती पावलं उचलत आहोत आणि त्याला आदरणीय मुख्यमंत्री मोदय उपमुख्यमंत्री मोदय साहेब यांचे सुद्धा मी या निमित्ताने आवर्जून उल्लेख करीन दादांच्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली आणि त्याच्यामध्ये दादांनी आम्हाला हमी दिली सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री शिवेंद्र राजे सुद्धा होते की आपण सार्वजनिक बांधकाम विभागाला तो निधी उपलब्ध करून देतील बजेटमधनं आणि त्यांनी एक टेंडर काढायचंय त्या कामाचं इम्प्लिमेंटेशन अथॉरिटी म्हणून त्यांनी हे जे रस्ते ज्याचं रुंदीकरण करायचंय बायपास म्हणजे पर्यायी मार्ग जे आहेत त्याचं करण्याची त्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली या व्यतिरिक्त नॅशनल हायवेला सुद्धा काही सूचना दिलेल्या आहेत जे सर्व्हिस रोड आहेत आपल्या लोणेरेच्या इथला वगैरे जो सर्व्हिस रोड आहे तिथं सुद्धा पेबर ब्लॉक त्या ठिकाणी आणि पर्यायी तिथली दुरुस्ती करून ते सर्व्हिस रोड लवकरात लवकर चालू करणं ज्या ब्रिजचं काम झालेलं आहे तिथं एक लेन तरी सुरू करणं या दृष्टिकोनातून त्या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि मग इथं जो काही लँड एक्विजिशन आणि त्यामुळे ते रस्त्याचं काम जे खंडित राहिलेलं आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये योग्य त्या सूचना देण्यात आल्या साधारणपणे ज्या वेळेला लाडकी बहीण योजना गेल्या वर्षी सुरू झाली खरं तर आज त्याच्या अंमलबजावणीला एक वर्ष पूर्ण होत आहे म्हणजे आम्ही गेल्या वर्षी पंधरा ऑगस्टच्या वेळेला आम्ही डीबीटीची प्रोसेस सुरू केली होती आणि सतरा ऑगस्टला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला पहिला लाभ हा वितरित झाला होता त्याच्यामुळे साधारणपणे या योजनेमध्ये संपूर्ण रजिस्ट्रेशन दोन कोटी त्रेसष्ट लक्ष झालं होतं त्यावेळेला प्राथमिक स्क्रुटिनीमध्ये साधारणपणे दहा ते पंधरा लाख जे ज्यांनी अर्ज केला होता ते त्याच्यामध्ये अपात्र ठरले आणि मग आम्ही प्रत्येक विभागाकडनं माहिती मागवत होतो त्यांच्या त्यांच्या ज्या योजना आहेत त्यांच्याकडचा जो डेटा आहे त्या संबंधित जानेवारी महिन्यामध्ये मा आम्हाला नमो शेतकरी योजनेचा डेटा मिळाला ज्याच्यामध्ये नमो शेतकरीचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला होत्या त्यांना त्याच्यामध्ये हजार रुपये नमो शेतकरी मधन मिळत होते म्हणून पाचशेच रुपये आपल्याला लाडकी बहीणमधना देणं होतं तर त्या पद्धतीचं आपण इम्प्लिमेंटेशन केलं त्याच्यानंतर मधल्या कालावधीमध्ये आम्हाला माहिती व तंत्रज्ञान विभागाने जी माहिती दिली त्याच्यामध्ये त्या विभागाकडे सगळ्या विभागांचा जो डेटा होता सव्वीस लाखाचा तो त्यांनी आम्हाला दिला आम्ही त्याच्यावर स्क्रुटिनी करत आहोत ज्याचा उल्लेख आपण आता केला की अंगणवाडी सेविका मदतनीस आणि तिथले जे आमचे स्थानिक अधिकारी आहेत विभागाचे ते ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करतील माझ्या आपल्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान आहे की ही जी योजना आहे ती आपण ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी आपण त्या ठिकाणी दिलेली आहे त्याच्यामुळे या ज्या स्क्रुटिनीसाठी येणाऱ्या आमच्या अंगणवाडी सेविका आहेत मदतनीस आहेत यांना आपण सहकार्य करावं आणि शासन जे काही आहे शासकीय नोकऱ्यांमध्ये जे होते आणि त्यांनी तरी सुद्धा लाभ घेतलेला आहे तर त्या संदर्भातली योग्य ती भूमिका हे शासन घेणार आहे पण चुकीचा लाभ कुठे जाता कामा नये या दृष्टिकोनातून जी पावलं आम्ही उचलत आहोत याचं आपण सहकार्य करावं हो, आणि आपल्याला वेगवेगळ्या वेग वेग शासनांच्या योजनांचा लाभ देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत एक लडकी बहीण योजनेचा लाभ जर एखादी चुकीची लाभार्थी घेत असेल तर तिला दुसरा कुठला तरी शासनाचा लाभ मिळत असणार आहे आणि त्यामुळेच तिच्यावर अशा पद्धतीची स्कुटिनी होत आहे किंवा कदाचित इन्कम निधी त्याच्यामध्ये पात्र होत नसेल म्हणून असेल तर चुकीच्या पद्धतीचा लाभ हा कोणाकडे जाता कामा नये या दृष्टिकोनातून आपण ही स्तुतीनी करत आहोत आणि त्याला अधिकाधिक सहकार्य हे लाभार्थी नागरिकांनी करावं करा। असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो